नमस्कार. आज दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस, वार सोमवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भात संदर्भामध्ये शेतकरी बांधवांशी चर्चा करत असताना मी प्रथमतः नक्की सांगेल की हा जर यूट्यूब चॅनल आपल्याला आवडत असेल, त्याच्या व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब आपण जर केलं असेल तर तीन सबस्क्राईब जोडा, जेणेकरून शेतकऱ्यांना जागेवर देणाऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल किंवा आपण ह्या वर्षी फसलो नाही गेलं पाहिजे यासाठी त्याचा फायदा होईल. आणि खऱ्या अर्थानं आपला जर फायदा होत असेल तर इतरांचाही फायदा करण्यासाठी आपण हातभार लावाल. तर तीन सबस्क्रायबर जोडा, जेणेकरून आपल्या बांधवांना, मित्रांना, नातेवाईकांना त्याचा फायदा होईल. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की गेले दोन तीन दिवस मी पण बाहेरगावी असल्यामुळे माझी सद्यस्थितीची व्हिडिओ पडली नाही, परंतु बरेचसे फोन मला आले की सद्यस्थिती आम्हाला समजत नाही आणि जागेवरती ग्राहक थोडासा रिव्हर्स माग मागण्याचा प्रयत्न करतोय. मी आपल्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, रिव्हर्स हा पडणार नाही, पडलाही नाही पाहिजे, परंतु आपला माल आपण अपेक्षेपेक्षा जास्तही रेट सांगितला नाही पाहिजे जागेवरती देणाऱ्यासाठी. एक बाग तीनशे रुपये किलो गेली म्हणजे सगळाच तीनशे रुपये मार्केट होऊ शकत नाही. जर आपली व्हॅल्यू दीडशे आहे आणि कुणी जर एकशे दहा एकशे वीस मागतोय, आपलं पंचवीस तीस रुपये नुकसान करतोय, तर आपली किंमत योग्य की अयोग्य हे आपल्यालाही समजलं पाहिजे. आजही काही ठिकाणी दोनशे रुपयाच्या आसपास सौदे होत आहेत, दोनशेच्या पुढेही होत आहेत, परंतु एक बाग तीनशे गेली म्हणून प्रत्येकाने जर ताणून धरलं तर मग सौदे होणार नाहीत, माल ओव्हर होईल, आपलं नुकसान होईल, टिपका येईल. ती आपण काळजी घेण्यासाठी आजूबाजूची मार्केट तपासा, पुणे असेल, आमचं Nashik असेल ते मार्केट तपासा आणि मग जाग्यावरती सौदा योग्य मागतायत का कमी मागतात त्याच्यावरती अंदाज येईल. पण मार्केटमध्ये कुठेही मंदी नाही. आजही एकशे दहा पंधरा रुपये गोटीपासून दोनशे नव्वद रुपये किलोपर्यंत पुण्यामध्ये माल विकला जातोय. खऱ्या अर्थानं असे माल जाग्यावर जर चांगले गेले तर तुम्हाला मार्केटमध्ये माल काय रेटनी जातात, त्याची स्पर्धा कशी आहे ती पाहायला मिळणार नाही. परंतु ज्यांचा माल चांगला आहे त्यांनी एक लाईन पूर्ण काढा, मार्केटिंग तपासा की जागेवरचा घेणारा हा किती रिजेक्शन करू शकतोय आणि आपल्याला सरसकट एक लाईन पूर्ण आपल्याला काय भाव पडू शकते आणि त्याच्यामध्ये पुढे जाऊन अजून महिना, दीड महिना, दोन महिना आपली बाग चालू शकते का, विरळ विरळ माल काढू शकतोय का, ही बागेची परिस्थितीनुसार आपण मानसिकता ठेवा की जर आपला माल काही प्रमाणात आत्ता आलेला आहे तर आत्ताच काढा, जर काही प्रमाणात टिकणार असेल तर टिकवा, जेणेकरून पुढे जाऊन रेट हे पडणार नाहीयेत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्याकडं आत्ता आखाड असताना उत्तर भारतात आजपासून श्रावण चालू झालेला आहे आणि श्रावण चालू झाल्याच्या नंतर आता तिथला उठावही वाढलेला आहे आणि काही परदेशातल्या ऑर्डर पण आता महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा व्यापाऱ्यांना यायला लागलेल्या आहेत. मी आज इंदापूरमध्ये आवर्जून आज व्हिजिट मारली असताना या भागातल्या शेतकऱ्यांच्या प्रती काही भावना घेतल्या तर तिथेही प्रत्येकाने सांगितलं की जागेवरती आता चांगले रेट मिळतायत का कमी मिळतायत हे तुमच्या माध्यमातून आम्हाला समजायला लागलं. म्हणून आता मी मार्केटिंगचा अभ्यास करतोय आणि आम्हाला जेवढा माल काढायला आलेला आहे तेवढाच विरळून काढतोय, पण पुढे जाऊन आमचे पैसे वाढतील हे तुमच्या शब्दातनं आम्हाला ताकद भेटते आहे आणि आम्ही गडबडून जात नाही. हेच मी काल नगर जिल्ह्यात पाथर्डी ता-, तालुक्यामध्ये फिरत असताना तिथल्याही शेतकऱ्यांचा अंदाज मला परवा दिवशी आला. काही भागातनं मला फोन येत आहेत वेगवेगळ्या ठिकाणाहून, तेही ऑडिओ मी आपल्यासाठी प्रसारित करतोय. परंतु हे होत असताना प्रत्येक भागातला शेतकरी हा आता K D Choudhary युट्यूब चॅनलवर जे धाडसानं आम्ही सांगतोय की बाजार पडणार नाही म्हणून बिंदास आहे. परंतु मी माझ्या शेतकरी बांधवांना सांगेल की अपेक्षेपेक्षा जास्तही रेट सांगू नका. कदाचित तुमचा एकशे दहा एकशे वीस रुपयांनी मागत असेल आणि तो दीडशेचा माल असेल, एकशे साठचा असेल तर त्याची रेंज दीडशे एकशे साठ होणं गरजेचं आहे. पण तुम्ही जर त्याला दोनशे रुपये रेट सांगत असाल आणि त्याची दीडशे जर रेंज होत असेल तर मार्केटमध्ये फेरफटका मारायला आलं पाहिजे. पण दोनशेच्या पुढचा माल असेल आणि आपण दोनशेच्या कमी देत असाल तेही आपल्याला समजलं पाहिजे. आणि म्हणून मी मागच्याही आठवड्यात सांगितलं की हिंद केसरी एकच होतो, तर ते जी बाग आहे ती दोन चार दिवसात त्या ठिकाणचा सौदा होईल, ती मी त्या बागेत जाऊन सौदा झाल्यानंतर नक्कीच कळवेल. परंतु आता कुठेही बाजार कमी झालेला नसताना शेतकऱ्यांना जर कमी भावात मागत असेल तर मार्केटमध्ये चांगल्या मालाचा तुटवडा आहे, चांगल्या मालाला चांगलं ग्राहक आहे. आणि आजपासून उत्तर भारतातलं श्रावण चालू होत असल्यामुळं, उपासाचा महिना चालू होत असल्यामुळं मालाचा तुटवडा आहे. परंतु मी पुन्हा हेच सांगतो की आपली मानसिकता ही योग्य की अयोग्य हे तपासण्यासाठी मोकळं मोकळं मार्केटला या, किंबहुना आपल्याला जर तशी खात्री होत नसेल तर एक लाईन उतरा आणि मार्केटिंग करा. सगळीकडं मार्केटमध्ये तेजी झालेली आहे. प्रत्येक मार्केटच्या अपडेट आपल्याला वृत्तपत्रामधून किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून किंवा वेगवेगळ्या मार्केटमधल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमधून आपल्याला प्राप्त होत आहेत. जसं आम्ही यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकतो तसे अनेक मार्केटमधून व्हिडिओ पडतायत आणि सगळीकडे भयंकर करंट असताना आपण जवळची मार्केट तपासा. कदाचित आमच्यापर्यंत तुम्ही जरी नाही आलात तरी चालेल, पण तुम्ही शेजारच्या मार्केटला जाऊन मार्केटात पहा, जर योग्य असेल तर शेजारच्या मार्केटला जा, जर योग्य असेल तर जाग्यावर द्या. पण जर नाहीच समाधान झालं तर मग आमच्याकडे पुणे आणि Nashik मार्केटला आणि इंदापूर मार्केटला या, जेणेकरून आपल्याला कोणत्या मार्केटमध्ये कशी स्पर्धा ही पाहायला भेटेल ही समजेल. पुणे मार्केट असेल, Nashik मार्केट असेल, या दोन्ही मार्केटमध्ये प्रचंड ग्राहक वर्ग आहे. आणि आज Nashik मार्केट सुद्धा उच्च, Nashik मार्केटमध्ये सुद्धा Nashik परिसरात जेवढी मार्केट आहेत त्यापेक्षा आपली उच्चांकी आवक होती. पुणे मार्केटमध्ये ही तीच परिस्थिती, आपल्याकडे उच्चांकी आवक होती, पण कुठेही शेतकरी नाराज नाही, शेतकऱ्याला कमी रेट मिळालेला नाहीये. प्रत्येक जण सांगतो की जाग्यापेक्षा आम्हाला मार्केटमध्ये रेट चांगले मिळालेले आहेत. आणि मग जर असं असताना जागेवरचा एखादा शेतकरी मला सातत्यानं फोन करतोय की मंदी झाली का, सद्यस्थिती पडली नाही, त्यामुळे आम्ही संभ्रमावस्थेत आहोत, तुम्ही घाबरू नका. इथून पुढे सद्यस्थिती अगदी नाही पडली तरी दिवाळीपर्यंत मार्केट पडणार नाही, आणि जर पडलंच तर ते केवळ आणि केवळ पावसामुळे पडेल. पाऊस काही भागात, दिल्ली वगैरे त्या साईडला पाऊस झाला, Rajasthan लाही झाला, त्या त्या राज्यात पावसाचा परिणाम नक्कीच व्यापारावरती होतो, तो एखाद दोन दिवसाचा होतो. जर एखादा व्यापाऱ्याला नसेल परवडत तर दोन तीन दिवस थांबा, मार्केटमध्ये जा, तिथले रेट तपासा. हे मी आवर्जून सांगत असताना आता महाराष्ट्रात तर सगळीकडे पाऊस नाहीये, शांत वातावरण आहे. पण हा नक्की एक आहे की महाराष्ट्रामध्ये तेलाचा थैमान आहे, लाल टिपका, काळा बुरशीचा डाग याचे माल जास्त आहेत आणि अशा मालांना सुद्धा जर चांगला रेट मिळत असेल तर उर्वरित चांगल्या मालांना कधीही कमी रेट मिळणार नाही, ही परिस्थिती आहे. त्यामुळे माल कितीही वाढू द्या, आंबा कमी होत चाललेला आहे आणि श्रावण महिना चालू होत चाललेला आहे, त्यामुळे रेट पडणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. कुणीही फसून जाऊ नका. तुम्ही जेवढा ताणता येईल तेवढा नक्कीच ताणा, पण रबर तुटल एवढा व्यापाऱ्यालाही ताणू नका की जेणेकरून तुमचं ओव्हर झाला तर नुकसान नको व्हायला. आणि दुसरी एक आवर्जून गोष्ट सांगतो, मला काल एका शेतकऱ्याने सांगितलं रेट माझा दोनशे एकशे पंच्याण्णव रुपये रेटनी बाग गेली, पाचच हजार रुपये रेट दिला, पाचच हजार ऍडव्हान्स दिला आणि पाच हजार ऍडव्हान्स दिल्यानंतर दोन दिवसांनी सांगितलं की बाजार मंदी आहे, एकशे पंच्याहत्तर लावा. पण मी सांगतो की जर सौदा झाला तर लाखात रक्कम घ्या की जेणेकरून आपल्याला पाच हजार रुपये देतील, चार दिवस फिरवतील आणि माल ओव्हर करतील आणि सांगतील की आता आम्हाला बाग चालत नाही, मग ती मार्केटला गेली तरी ओव्हर असेल तर नुकसान होईल. दुसरा व्यापारी सुद्धा बाग का सुटती म्हणून तुमचा रेट पाडून मागेल. त्यामुळं ज्यांच्याकडे सौदा होतोय त्यांच्यात लाखात रक्कम जर घेतली आपण, लाख रुपये, दीड लाख रुपये, दोन लाख रुपये, कारण करोडोचा माल देतोय, लाखोचा माल देतोय, तर इसारा द्यायला काय अडचण नाहीये.
पण जर दोन पाच हजार रुपये देऊन आपली जर कोण थट्टा करत असेल आणि पुन्हा रेट कमी करत असेल तर ठामपणे मार्केटिंगचा अभ्यास करा आणि जास्तीत जास्त मोठी रक्कम इसारला जर घेतली तर घेणारा तो पलटी खाणार नाही आणि पलटी खाल्ला तर आपला फायदा होईल. तू कमी रेट करण्यापेक्षा मी आता दुसऱ्याला देईल, दोन रुपये कमी द्यायचा का जास्त द्यायचं ठरवील, पण तुझा इसार मिळणार नाही. ही मानसिकता जर ठेवली तर मला असं वाटतं कोणी थट्टा करायला येणार नाही. कालच्या ऑडिओमध्ये मी बोलताना हेच शेतकऱ्याशी बोललेलो आहे आणि कुठेही बाजार कमी न होत असताना आपण घाबरून जाऊ नका. इंदापूर मार्केट्समध्ये सुद्धा आज मी दोन दिवस येतोय, इथलेही रेट चांगले आहेत. Nashik आणि पुणे ही तिन्ही मार्केटचे रेट एकदम युट्यूब चॅनलवर चेक करा, शेतकऱ्यांच्या ज्या चर्चा होतात त्या ऐका आणि तुमच्या ऑडिओ सुद्धा आपण मी सोडतो ते ऐका आणि घाबरून जाऊ नका. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.